नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर्जमाफी करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट. कर्जमाफीच्या मुद्द्याचे विधिमंडळात पडसाद. मतदान यंत्र मुद्द्यावरून आज राज्यसभेत विरोधकांचा गदारोळ. यासंदर्भात निवडणूक आयोगाकडे दाद मागण्याचा जावडेकर यांचा सल्ला. मुंबईत कार्यान्वित झालेल्या अत्याधुनिक वाहतूक नियंत्रण यंत्रणा कक्षाप्रमाणेच नागपूर आणि पुण्यातही नियंत्रण कक्ष निर्माण होणार मुख्यमंत्री. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरणासाठी कायम संघर्ष करणारे बाबू जगजीवनराम यांना जयंतीदिनी आदरांजली. आणि मुंबई शेअर निर्देशांक तसं निफ्टीत मोठी वाढ. आता सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळात आजही शेतकऱ्यांना कर्जमाफ करण्याच्या मुद्द्याचे पडसाद उमटले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आर्थिक नियमासंदर्भात चौकशी करण्याच्या सूचना राज्याच्या वित्त सचिवांना दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची भूमिका राज्याच्या अर्थसंकल्पातही मांडली असल्याचं त्यांनी नमूद केलं. विधानसभेत सदस्यांच्या निलंबनाच्या मुद्द्यामुळे विरोधकांचा बहिष्कार आजही कायम असताना सदनात मात्र शिवसेना आणि भाजपाचे सदस्य शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आग्रही आवाहन सरकारला करत होते. शिवसेनेचे शंभूराजे देसाई यांनी हा मुद्दा माहितीच्या मुद्द्यावर उपस्थित केला. सातारा जिल्ह्यात कर्जवसुलीला कंटाळून शेतकऱ्यांच्या दोन मुलांनी आत्महत्या केल्याचं त्यांनी सदनाला अवगत केलं.
सकारात्मकरित्या जर काही आपल्या शासन स्तरावरती मदत करता आली तर ती सुद्धा पूर्ण तपासणी करून केली जाईल. अध्यक्ष.
लवेकर ताई, लवेकर. नाही, मच्छीमार हा अनेकाच्या आवडीचा विषय जरी असला तरी सगळ्याला न्याय देता यायचं नाही. लवेकर.
अध्यक्ष महोदय, माझ्या वर्सोवा मतदारसंघामध्ये जो गाळ साठलेला आहे, मला वाटतं दोन वर्षापासून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे, त्यांनीही आदेश दिले होते. पंचावन्न लाख क्युबिक मीटर गाळ साचलेला आहे. अत्यंत म्हणजे परिस्थिती वाईट आहे. सारख्या बोटी तिथे अडकतायत, ऍक्सिडेंट होत आहेत आणि किती कोळी समाजातल्या त्या मच्छीमारांचा मृत्यू होण्याची आपण वाट बघणार आहोत मला कळत नाही. त्या ठिकाणी तातडीने गाळ काढण्याची प्रक्रिया कधी सुरू होणार आहे वर्सोव्यात, याचं उत्तर मला हवंय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी वर्सोवा इथे असणाऱ्या खाडीतला सुद्धा प्रश्न उपस्थित केला. आधी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण राज्याचा एकात्मिक आराखडा बनवणे सध्या इंटिग्रेटेड प्लॅन करणं सुरू आहे. आपण सागरमाला प्रोजेक्टच्या मध्ये याला अंतर्भूत करून त्यातून सुद्धा काही मदत घेऊन या सगळ्या सातशे वीस किलोमीटरच्या किनाऱ्यावरच्या ज्या ज्या खाड्या असतील तिथे तिथे जिथे जिथे मच्छीमारांना असा त्रास होत असेल तिथे सगळ्यांच्या वरती एकात्मिकरित्या आपण याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर काय तो त्याच्यावरती उपाययोजना करण्यात येईल. अध्यक्ष.
प्रश्न क्रमांक दोन, संग्राम थोपटे. झाला तर झालं ना, इतक्या प्रश्न विचारले कशाच?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांना मी सांगू इच्छिते की अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं, मी त्यांचं अभिनंदन करते की सातशे वीस किलोमीटर समुद्रकिनारी पासष्ट खाड्या आहेत, त्यांचं आम्ही नियोजन करून गाळ काढू याचं मी अभिनंदन करते. पण अध्यक्ष महोदय, ह्या उत्तरामध्ये प्रशासनाने त्यांना चुकीची माहिती दिली आहे. अध्यक्ष महोदय, पालघरचे कलेक्टर बांगर साहेब यांनी जागा सुद्धा दिलेली आहे की गाळ काढून कुठे टाकण्यासाठी, तरी सुद्धा तिकडे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे अधिकारी व्यवस्थित काम करत नाहीयेत. त्यांच्या निष्काळजीपणामुळे मच्छीमारांचं नुकसान झालंय. मग त्यांच्यावर तीनशे दोन लावणार का? आज अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा प्रश्न आला तर सगळं सभागृह उठतं, पण आमचे मच्छीमार प्रामाणिक कर्ज भरतायत, एनसीडीसीचं कर्ज भरतायत, पण हे एमएमबीच्या अधिकाऱ्यांमुळे त्यांना त्रास होत आहे.
आत्ताच आपण विधिमंडळातलं थेट प्रक्षेपण पाहिलं. वळूया पुढच्या बातम्यांकडे. विधिमंडळातल्या आगामी रणनीती निश्चित करण्यासाठी विरोधी पक्ष आमदारांची विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे. दरम्यान शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी या मागणीसाठी शिवसेनेचे मंत्री आणि आमदारांची बैठक झाली. आज सभागृहात शिवसेना कर्जमाफीचा मुद्दा मांडणार असून मुख्यमंत्र्यांनी त्याबाबत निवेदन करावं अशी मागणी शिवसेना करणार असल्याचं समजतं. ईव्हीएम मशीन घोटाळ्यावरून मुद्दा दिग्विजय सिंह आणि मायावती यांनी आज राज्यसभेत सरकारवर टीकास्त्र सोडलं. या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळही झाला. ईव्हीएम मशीन पूर्णतः पारदर्शक असून याबाबत विरोधकांची तक्रार असल्यास त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाद मागावी असं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्पष्ट केलं. दरम्यान राज्यसभेत वस्तू आणि सेवा कर विधेयकांवर आज चर्चा होणार आहे. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित चार विधेयकं गेल्याच आठवड्यात लोकसभेत मंजूर करण्यात आली आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आज लोकसभेत करविषयक कायदा सुधारणा विधेयक चर्चा आणि मंजुरीसाठी मांडणार आहेत. तीन संशयित दहशतवादी मुंबईत घुसण्याच्या शक्यतेनंतर अतिसावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. गुप्तचर संस्थांनी दिलेल्या माहितीनंतर मुंबईत सुरक्षा व्यवस्था कडेकोट करण्यात आली आहे.
जगातला सर्वोत्कृष्ट वाहतूक नियंत्रण यंत्रणा कक्ष मुंबईत कार्यान्वित झाला असून याच धर्तीवर नागपूर आणि पुणे इथं असे कक्ष उभारण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर पोलिसांच्या उत्कृष्ट पोलीस सेवा अध्ययन केंद्र अर्थात एनकॉप्स एक्सलन्सच्या उद्घाटन प्रसंगी ते काल नागपूर इथं बोलत होते. पोलीस दलाची कार्यक्षमता तसंच विश्वासार्हता वाढवण्यासाठी सीसीटीएनएसच्या माध्यमातून शंभर टक्के पोलीस स्टेशनं जोडण्यात आली आहेत. तसंच राज्यात सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी बेचाळीस प्रयोगशाळा तयार करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नागपूर पोलिसांच्या महिलांसाठी असलेल्या भरोसा सेलमार्फत सुरू करण्यात आलेले उपक्रम अल्पावधीतच लोकप्रिय ठरल्याचं ते म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करणं सुरूच ठेवलं आहे. आज पूंछ जिल्ह्यात पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आला. भारतीय सुरक्षा दलानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यातले सर्व मुद्दे द्विपक्षीय असून या संदर्भात अमेरिकेनं कुठल्याही प्रकारची भूमिका घेऊ नये असं भारतानं स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानमधून दहशतवादाला दिलं जाणारं प्रोत्साहन केवळ या क्षेत्रासाठीच नव्हे तर इतरत्रही शांततेसाठी सर्वात मोठा धोका ठरत असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बगला यांनी म्हटलं आहे. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमी करण्यासाठी अमेरिका महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी तयार असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघातल्या अमेरिकेच्या राजदूत निक्की हेली यांनी सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सिरियामधल्या इदलिब प्रांतातल्या खान शेखून भागात काल झालेल्या रासायनिक हल्ल्यात किमान अठ्ठावन्न लोक ठार झाले असून साठहून अधिक जण जखमी झाले आहेत. या हल्ल्याबद्दल सिरियातल्या विरोधी पक्षांनी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या सैन्याला दोषी ठरवलं आहे. मृतांमध्ये एकोणीस मुलं आणि तेरा महिलांचा समावेश असल्याचं सिरियातल्या मानवी हक्क संघटनेनं म्हटलं आहे. या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत असून आज या संदर्भात संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची तातडीची बैठक होत आहे. एच वन बी व्हिसा प्रक्रियेतला गैरप्रकार टाळण्यासाठी अमेरिकेनं नवीन उपाययोजना जाहीर केल्या आहेत. या उपाययोजनांनुसार कॉम्प्युटर प्रोग्रॅमरची आता विशेषज्ञ म्हणून नोंदणी होऊ शकणार नाही. भारत भारतातून या व्हिसासाठी अर्ज करणाऱ्या हजारो भारतीयांवर या निर्देशांचा दूरगामी परिणाम होऊ शकतो. दरम्यान या उपाययोजनांचा भारतातल्या माहिती तंत्रज्ञान कंपन्यांवर कोणताही खास परिणाम होणार नाही असा विश्वास नॅसकॉमनं व्यक्त केला आहे.
स्वयंचलित वाहनं एक दिवस बंद ठेवण्यासाठी पंतप्रधानांनी केलेल्या आवाहनाला प्रत्येक देशवासियाने प्रतिसाद दिला तर चाळीस हजार कोटी रुपयांच्या परकीय चलनाची बचत होईल असा विश्वास सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला. ते काल मुंबईत भारत पेट्रोलियमच्या सर्वोत्कृष्ट चालक स्पर्धेच्या बक्षीस समारंभात बोलत होते. इंधन बचत करणारे वाहन चालक पर्यावरणाच्या संरक्षणासाठी मोलाचं योगदान देतील असंही तावडे यांनी सांगितलं. तंत्रशुद्ध रीतीनं वाहन चालवण्याच्या कार्यशाळेचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय संस्कृती ही वैश्विक संस्कृती असून यामध्ये सर्व धर्मांचा गाभा आणि तत्व समाविष्ट करण्यात आली आहेत. लातूर तालुक्यातल्या सोनावळा नदीवर उभारण्यात आलेल्या श्रीराम रहीम मानवता सेतूमध्येही हाच प्रत्यय येत असल्याचं विख्यात संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर यांनी सांगितलं. विश्वशांती केंद्र आळंदी आणि मायसर्स एमआयटी पुणेतर्फे मानवता आणि विश्वबंधुत्वाचा संदेश देणारा हा सेतू उभारण्यात आला आहे. राम रहीम मानवता सेतूच्या माध्यमातून संपूर्ण जगात शांतता प्रस्थापित होण्याला मदत होईल असंही डॉक्टर भटकर म्हणाले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर आरिफ मोहम्मद खान आणि वरिष्ठ पत्रकार डॉक्टर वेदप्रताप वैदिक यांना समर्पित जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसंच केरळ इथल्या बेना फातिमा आणि रामेश्वर इथल्या फरजाना युसुफ पटेल यांनाही सन्मानित करण्यात आलं. लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर, खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, मायसर्स एमआयटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. बाबू जगजीवनराम हे महान स्वातंत्र्य सेनानी, सामाजिक न्यायासाठी लढा देणारे उत्कृष्ट संसदपटू आणि उत्तम प्रशासक म्हणून कायम स्मरणात राहतील. त्यांनी देशाप्रती समर्पण आणि निष्ठेच्या भावनेतून सुमारे पन्नास वर्ष कार्य केलं. एकोणीसशे चौतीसमध्ये त्यांनी कोलकाता इथं अखिल भारतीय रविदास महासभा आणि अखिल भारतीय दलित वर्ग लीगची स्थापना केली. या संघटनांच्या माध्यमातून त्यांनी दलितांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी करून घेतलं. स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाल्याबद्दल त्यांना तुरुंगवासही झाला. शोषित, पीडित तसंच मजुरांच्या मूलभूत अधिकारांच्या रक्षणासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला. शोषित आणि पीडितांसाठी त्यांनी केलेले कायदे ऐतिहासिक आहेत. केंद्र सरकारमध्ये त्यांनी संरक्षण मंत्री, कृषी मंत्री आणि रेल्वे मंत्री म्हणून कार्य केलं. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरणासाठी कायम संघर्ष करणारे माजी उपपंतप्रधान बाबू जगजीवनराम यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे आदरांजली वाहिली आहे. तळागाळातल्या लोकांच्या हक्कांसाठी सदैव लढा देणाऱ्या बाबू जगजीवनराम यांच्या देशसेवेमुळे सदैव प्रेरणा मिळत राहील असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
जगजीवनराम यांच्या एकशे दहाव्या जयंतीदिनी आज देशभरात त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. नवी दिल्लीतल्या समतास्थळ या जगजीवनराम यांच्या समाधीस्थळी विशेष प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबई शेअर बाजारात आज पहिल्या सत्रात निर्देशांक वधारून तीस हजार अंकांच्या वर गेला. निफ्टी अर्थात राष्ट्रीय शेअर बाजार निर्देशांकानं मोठी उसळी घेत नऊ हजार दोनशे पासष्ट अंकांचा विक्रमी टप्पा गाठला. सकाळच्या सत्रात डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या दरात अकरा पैसे घसरण होऊन रुपयाचा दर प्रति डॉलर पासष्ट रुपये चौदा पैसे होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्जमाफी करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट. कर्जमाफीच्या मुद्द्याचे विधिमंडळात पडसाद. मतदान यंत्र मुद्द्यावरून आज राज्यसभेत विरोधकांचा गदारोळ. यासंदर्भात निवडणूक आयोगाकडे दाद मागण्याचा जावडेकर यांचा सल्ला. मुंबईत कार्यान्वित झालेल्या अत्याधुनिक वाहतूक नियंत्रण यंत्रणा कक्षाप्रमाणेच नागपूर आणि पुण्यातही नियंत्रण कक्ष निर्माण होणार, मुख्यमंत्री. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण आणि मुंबई शेअर बाजार निर्देशांक तसंच निफ्टीत मोठी वाढ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.